प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकर वादात अडकल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांविषयी विविध प्रकरणं समोर आलेली आहेत. त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी मुळशी तालुक्यातील पौड इकडे एका शेतकऱ्याला पिस्तूल दाखवत धमकल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. मात्र गुन्हा दाखल होताच त्या फरार झाल्या, पण अखेर मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान अटक टाळण्यासाठी मनोरमा खेडकरांनी काय डाव आखला होता बघूया या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट.
हे मूळ मालक हे सातारा माझा सातारा माझा नाव.
चमकोगिरी करणं वादग्रस्त ट्रेनी I S अधिकारी पूजा खेडकरांसह कुटुंबाला भोवलं. पिस्तुलाचा धाक दाखवून शेतकऱ्यांना धमकवल्याप्रकरणी मनोरमा खेडकरांना अखेर अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या कारवाईपासून वाचण्यासाठी मनोरमा खेडकर Pune सोडून रायगडच्या महाडमध्ये लपून बसल्या होत्या. एवढी वर्ष रुबाब दाखवून सर्व कारवायांपासून वाचलेल्या मनोरमा खेडकर गजाआड झाल्यात. अटक टाळण्यासाठी मनोरमा खेडकरांचा कारनामा नेमका काय आहे तो पाहूया. बारा जुलैला गुन्हा दाखल होताच मनोरमा खेडकर फरार झाल्या. सतरा जुलैला रात्री मनोरमा खेडकरांसह दोघे महाडमधील हॉटेलात दाखल झाले. कोणाला संशय येऊ नये म्हणून स्वतःचं नाव न वापरत पाहुण्यांचं नाव वापरलं. दादासाहेब ढाकणे, इंदुबाई ढाकणे या नावाने रूम घेतली. रूम घेताना आई आणि मुलगा असल्याचं सांगण्यात आलं. गुरुवारी पहाटे तीन वाजता Pune पोलीस हॉटेलमध्ये दाखल झाले आणि मनोरमा खेडकरांना ताब्यात घेत अटक केली.
तीन ते चार पथकं Pune, पुण्याच्या आजूबाजूचा परिसर तसेच मुंबई, त्यासोबतच नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही त्या भागात सुद्धा शोध घेण्याचा प्रयत्न केला. आज पहाटे त्याच्यामध्ये आम्हाला यश आलं आणि सदर महिलेला आम्ही आज ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्यांना पौड पोलीस स्टेशन इथे आणून त्यांची चौकशी केली आणि चौकशी अंती त्यांना आम्ही अटक केली.
जेव्हा पोलीस आमच्याकडे आले सकाळ रात्री अडीच ते तीनच्या सुमारास पोलीस लोक आले, त्यांनी आमच्याकडनं माहिती घेतली बाबा असे असे तुमच्याकडे कोणी राहत आहेत का, तर आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला फोटोज वगैरे दाखवले, त्यांनी व्हेरीफाय केलं आमच्याकडं. त्याच्यानंतर ते पोलिसांना आम्ही सांगितलं की बाबा हे तुमच्याकडे आहेत तर हे असे असे आहेत, त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याच्यानंतर आम्हाला माहीत पडलं की ह्या रमा ह्या खेडकर आहेत म्हणून.
पिस्तुलाचा धाक दाखवून शेतकऱ्यांना धमकवल्याचं हे प्रकरण गेल्या वर्षीचं आहे. या प्रकरणी संबंधित शेतकऱ्यांनी पौड पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची तक्रार नोंदवली गेली नव्हती. मात्र पूजा खेडकरांच्या प्रकरणानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि अखेर पोलिसांना कारवाई करणं भाग पडलं. मनोरमा खेडकरांवरती नेमके आरोप काय आहेत ते पाहूया. खेडकर कुटुंबियांकडून Pune जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात पंचवीस एकर जमीन खरेदी करण्यात आली. जमीन खरेदी करताना शेजारच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर देखील अतिक्रमण केल्याचा आरोप आहे. शेतकऱ्यांनी विरोध केला असता मनोरमा खेडकरांनी पिस्तूल दाखवत धमकावलं. दोन हजार तेवीस मध्ये तक्रार करून पौड पोलिसांनी गुन्हा दाखल केला नव्हता. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी मनोरमा खेडकर, दिलीप खेडकरांसह सात जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तेरा महिन्यानंतर जर एखाद्या प्रकरणावर बेल एफ आय आर जर होत असेल आणि ज्यांनी तक्रार दिली त्याच्यावर ऑलरेडी यातील आरोपींनीच गुन्हा दाखल केलेला असेल आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट असेल ज्याच्यामध्ये चार्जशीट फाईल झालेली आहे, तर it is absolutely an afterthought. आणि जी काही बाकीची परिस्थिती या ठिकाणी होती आहे तर त्याचा कदाचित एक ॲडव्हान्टेज किंवा डिसॲडव्हान्टेज रादर घेण्याचा प्रयत्न यातले तक्रारदार करतायत. तीनशे सातच्या संदर्भामध्ये कोणत्याही पद्धतीचे ॲप्रिहेन्शन्स किंवा कोणत्याही प्रकारचे कंटेन्शन्स एफ आय आरमध्ये आढळून येत नाही. त्यामुळे तरीसुद्धा जी काही रिकव्हरी पोलिसांनी मागितली आहे, पोलिसांना आणि प्रॉसिक्युशनला योग्य संधी मिळाली पाहिजे म्हणून पोली न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिली.
युपीएससीसाठी सादर केलेल्या नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र प्रकरणी पूजा खेडकरांचा पाय खोलात गेलाय. दोन हजार बावीस मध्ये अहमदनगर इकडून पूजा खेडकरांनी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र मिळवलं होतं. अहमदनगर जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचा अहवाल विभागीय आयुक्तांना पाठवलाय. तसंच दिलीप खेडकर यांचा I T R देखील विभागीय आयुक्तांना सादर केलाय.
खेडकर प्रकरणामध्ये अतिशय चौकशी झालेली आहे. डी ओ पी टीच्या अंतर्गत ती मीडियाला देणे योग्य होणार नाही, गोपनीयता त्याच्यात पाळली पाहिजे. मात्र नॉन क्रिमी लेयर सर्टिफिकेटसाठी जे आवश्यक त्या डॉक्युमेंट्स त्यांनी दाखल केलेले आहे किंवा नाही केलेले आहे, त्याच्या अनुषंगाने संबंधित विभागाकडून आम्ही माहिती घेऊन माननीय विभागीय आयुक्तांना ते सादर केलेली आहे.
दरम्यान पूजा खेडकरांनी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवर मानसिक छळाचा आरोप केलाय. या प्रकरणी Pune पोलीस पूजा खेडकरांचा जबाब नोंदवून पुढील कारवाई करणार आहे. मात्र पूजा खेडकरांनी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या आरोपांविरोधात Pune जिल्ह्यातील सरकारी अधिकारी आणि कर्मचारी एकवटले. पूजा खेडकर आणि दिलीप खेडकरांवरती कारवाई करण्याची मागणी करण्यात येते.
नाही, असं जिल्हाधिकारी आरोप करणं मुळातच चुकीचं आहे. तुमच्या संदर्भात जे जे एखादी कारवाई होते, तुमच्या एकूणच नेमणुकीवरच शंका प्रश्न उपस्थित होतोय, तर जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी काही कारवाई करणारच ना. याचा अर्थ आपण जिल्हाधिकारी थेट कारवाई करणार, त्यांच्याबद्दल संशय व्यक्त करणं, त्यांच्यावर आरोप करणं अतिशय चुकीचं आहे. आणि मला वाटतं आता त्याच्याबद्दलही चौकशी करण्याच्या सूचना राज्य स्तरावरून दिल्या गेलेल्या आहेत.
खेडकर कुटुंबियांचे एक एक कारनामे आता समोर येऊ लागले. पोलीस, शेतकरी, पत्रकारांसह सर्वांना दमदाटी करत फिरणाऱ्या मनोरमा खेडकर जेरबंद झाल्या. पद पैशांच्या जोरावर आपण काहीही करू शकतो, कोणालाही धमकावू शकतो असं वागणाऱ्यांनाही चपराक आहे. बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.